तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर जसं की आता आमच्या शेळ्या लागलेल्या आहेत, किती महिने झाले लागलेले आहेत?
मे मध्ये लावलं.
मग मेपासून आत्तापर्यंत मित्रांनो झाले असतील 2 महिने वगैरे झाले असतील शेळ्या आमच्या लागलेल्या आहेत. आणि शेळ्या लागलेल्या आहेत तर आता त्यांची थोडी काळजी घेतली पाहिजे, आहाराची काळजी, किंवा त्या ज्या अशा उड्या मारतात, एकमेकांशी भांडणं करताना एकमेकांच्या पोटात वगैरे ढुसण्या मारतात, तर प्रत्येक विषयाची काळजी घेतली पाहिजे. तर आहाराची काळजी बघा, त्यांना हिरवं खाणं तेवढंच दिलं पाहिजे. तेच त्याचबरोबर हिरव्यासोबतच आता पावसाळ्याचे दिवस आहेत, जास्त हिरवं खाणं असलं तरी शेळ्यांना त्रास होतो, त्याच्यामुळे सुका चारा, सुक्या चाऱ्यामध्ये हे काय
कडवाय.
कडबा आणि भुसकाट, भुसकाट जितकं
आमचं भुसकट ह्या वर्षी पावसाने भिजलं, खराब झालं.
अशी पुढे आहे ना,
ह्या वर्षी आमचं भुसकाट आहे ना पावसाने भिजलं, अवकाळी पावसामुळं. त्यामुळं बरंचसं भुसकट आम्हाला फेकून द्यायला लागलं, भिजलं आमचं. त्यामुळं आता सुक्या चाऱ्यामध्ये फक्त कडबाच राहिलेला आहे.
म्हणजे काय झालं होतं मित्रांनो, इथं ना इथं ठेवलेला होता तो बोध आणि ते पत्रे वगैरे उडाले, ते पावसाचं सगळं पाणी सगळं त्याच्यातच, त्याच्यामुळं तो असा खूपच भिजला होता आणि नंतर इकडं आणून ठेवला होता. पण आता ऑलमोस्ट बराच संपलेला आहे आणि जो काय राहिला आहे तो असा पाण्याने खराब झालेला आहे, त्याच्यामुळे शेळ्या तो खात पण नाही आहेत आता. आणि कडबा आता आमचा एवढा राहिलेला आहे, एवढा पेंडा राहिलेला आहे. तर अजून 2 महिने असतील ना पावसाळ्याचे, 2-3 महिने.
आणि अजून एक महिना आम्ही खुराक चालू नसतं केला, पण येऊन जाऊन पेड म्हणजे कडबाच राहिलेला आहे. त्यामुळे थोडंसं त्यांचे थोडंसं सारखंच हिरवं खाऊन पावसाळ्यात त्रास होतो ना, मग त्याच्यामुळे थोडासा भरडा चालू केला आणि तो पण एकदम थोडा आहे क्वांटिटी. तसं आम्ही 3-3.5 महिन्यानंतरच त्यांना खुराक चालू करतो.
ठीक आहे, म्हणजे खुराक पण 3 महिन्याच्या नंतरपर्यंत, की आता आमचं साधारण 2.5 महिने झाले असतील, तर आम्ही थोडा थोडा द्यायला चालू केला आहे. तर थोड्या दिवसांनी वाढवू, म्हणजे 3-3.5 महिने झाले का थोडा जास्त जास्त एका एका शेळीला देऊ. आणि विशेष काळजी घेतली गेली पाहिजे, जसं की शेळ्या अशा सुटतात.
एकमेकांना मारलं नाही पाहिजे.
हां, आता जसं की ते बघा, ते बघा, ते कसे मारतायत. तर आणि आताच ती सुटली होती आणि ती तिकडं फिरत होती, तर त्या फिरता फिरता पण
त्या बघ, ती पण सुटलेलीच आहे.
हीच ना परत सुटली. तर त्या फिरता फिरता पण अशा एकमेकांच्या पोटात ढुसण्या मारतात ना मित्रांनो, तर त्यांनी पण म्हणजे काय होतं, आता बघा आमची ही काळी शेळी आहे ना, हिच्या पण पोटात ना म्हणजे ढुसणी मारली होती. आता ह्या ही आणि ती तिचं असतं किंवा बाजूची नाही, तर ते असं झालं होतं. तर ती आठवडा दीड आठवडा तिला आधीच पिल्लं झाली होती आणि तिची पिल्लं ना अशी म्हणजे ती अशी कमकुवत होती, अशी व्यवस्थित चालत नव्हती.
पाय असे त्यांचे व्यवस्थित जमिनीवर टिकत नव्हते. तशी बाकीची करडं वेळेत झालेली करडं एकदम व्यवस्थित असतात, म्हणजे एकदम व्यवस्थित चालणार. असं नाही सांगत आहे मी तुम्हाला की झाल्या झाल्या ते चालायला बघतात तेव्हाच नाही सांगत आहे, ते 3-4 दिवसानंतर व्यवस्थित चालतात ना तेव्हाच सांगते. तरीही हिची जी 2 पिल्लं होती ना आत्ताची आहेत, त्यांना चालता येत नव्हतं, कारण ती म्हणजे आधीच झालेली पिल्लं होती. शेळी गाभडली असं बोलतात, शेळी गाभडल्यामुळं पिल्लं लवकर झाली, तर ते असं होतं. प्लस आमची बघा ती जी लास्टला आहे ना ती मधी, तिचं तर तेच झालं होतं आणि तिचं ते चंद्रकोरवाली पिल्लू ते तिचं आहे.
हा ते पाच रात्रीचीच झाली होती त्याने तिचे त्यानेच म्हणजे आम्ही कोणाला माहीतच नाही. सकाळी जेव्हा आलो ना तेव्हा तिच्या कुशीत बसलेली होती ती, एकदम चकाचक साफ बीफ केलेली, जार एक साईडला पडलेला, काहीच असं म्हणजे हे नाही. आणि ती ओरडली पण नाही आणि काहीच नाही.
म्हणजे असं नाही मित्रांनो, आम्ही आमच्या शेळ्या असं आता आम्हाला माहिती आहे की आता टाईम झालेला आहे, आता शेळ्या यायला चालू होतील, तर आम्ही लक्ष देतो त्यांच्याकडं. म्हणजे रात्रीचा पण एक दोन फेऱ्या मारतो.
आता ही 15 दिवस आधी गाभडली तरी आपल्याला जरा ती एकच आवाज तिने हे रात्रीचं दिलं तर लगेच आलो आपण.
हां, ती ओरडली होती. हां, ती ओरडली होती. मी खिडकीतनं ऐकलं म्हणून मी सांगितलं का ती ओरडते मम्मी, कारण तिचा आवाज खूप मोठा आहे ना, घरी एकदम चांगला क्लिअर आवाज आला तिचा. तर आले बघायला तर तिला पिल्लं होत होती. मग आम्ही सगळं व्यवस्थित केलं, पण तिचा तर आवाजसुद्धा निघत नाही. आणि तिचं ते पिल्लू होऊन ते पण आधीच झालेलं पिल्लू आहे, ते पण असं सुरुवातीला ना एकदम नीट चालत नव्हतं, मग आता एकदम व्यवस्थित आहे. टॉनिक वगैरे सगळ्यांनी आणि खाणंपिणं चांगलं, त्याच्याने आता एकदम मस्त आहेत. तर अशी काळजी घेतली गेली पाहिजे. असं म्हणजे त्यांच्याकडे आपण जर दुर्लक्ष केलं आता माहीतच नाही, आता ह्यांचं कधी भांडणं झाली आम्हाला कळलंच नाही, आणि ते रात्रीचंच ती लवकर हे झाली कळलंच नाही, म्हणजे असं होतं ना, त्याच्यामुळे लक्ष दिलं गेलं पाहिजे. आता तशा एकदा दोनदा घटना घडल्याच्या नंतर आम्ही असं विशेष लक्ष देतो. माझी मम्मी तर इथंच बसलेली असते, जास्त करून घरात कमीच असते ती, शेळ्यांकडेच तिचं लक्ष असतं किंवा वावरामध्ये काम करते तेवढंच, बाकी तिचं लक्ष पूर्ण शेळ्यांकडेच असतं की जेणेकरून असं काही व्हावं नाही परत घटना किंवा. आणि आम्ही ते जे पिल्लू असे होतात ना त्यांनासुद्धा दवाखाना करून एकदम व्यवस्थित केलेले आहेत. आता ती एकदम मस्त चालतात वगैरे. त्या दोनमध्ये आहेत, ती सफेद पायवाली आहे आणि एक काळा बोकडा आहे. तर असं
अजून आतापर्यंत आमच्याकडनं असं म्हणजे फार हे पण लय कमजोर होती झाली तेव्हा, आणि हिची पिल्लं पण पण आम्ही असं म्हणजे हातातून निसटून नाही दिली, जरी अनुभव नव्हता तरी व्यवस्थित त्यांना नीट केलं आणि व्यवस्थित जगतात आमच्याकडं ती. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही एक पण आमच्या हातून गेलेलं नाही पिल्लू, कमजोर असू नाही तर काही असू.
तर अशी मित्रांनो थोडी विशेष काळजी घेतली पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आता तुम्ही म्हणाल की आता तुमच्या थोड्या शेळ्या आहेत तुम्ही लक्ष देसाल, पण ज्याच्या जास्त जास्त शेळ्या आहेत ते कसे एवढं लक्ष देणार. तर तुम्ही एक विचार करसाल ना, तर ज्यांच्या जास्त जास्त शेळ्या असतात ना त्यांना त्यांची म्हणजे 5-6 पिल्लं मेली तरी जास्त फरक नाही पडत.
तरी पण नाही काही काही लक्ष देतात ना बारीक. आणि शक्यतो शेळ्यांचं आहे ना घरा शेजारीच असावं. आता आमचं थोडंसं लांब आहे, पण तरी पण त्या थोड्या ओरडल्या बिरडल्या तरी आवाज येतो आपल्या घरात. अशा गुतल्या कोणी काय हे झालं, एकमेकांना मारताय.
तर असं मित्रांनो आम्ही आमच्या अनुभवातनं माहिती देतोय, तर तुम्ही म्हणजे समजून घेत चला असं की काळजी घ्या तुम्ही पण, त्यांना चांगलं खायला द्या अशा प्रकारे. ठीक आहे.
मी काय सकाळी ओरडत होते तर एवढा हाताला भाजून घेतलं मी.
कुकर खोलताना तो झाकण निघत नव्हता आणि अचानक निघलं, ते पूर्ण भातच उडाला हातांवर.
त्या इकडे ओरडत होत्या, त्याला कामावर जायचं होतं, डबा भर डबा भर चाललं होतं. मग ते हे
तर
आणि ह्यांना बाहेर बांधलं होतं खुराक टाकून आणि पिल्लांना खुराक द्यायचा होता, तर ते मी तसेच गेले होते पटकेने. आणि घाईघाईमध्ये म्हटलं आता कुकर खोलून डबा भरून द्यावा, तर ते सगळं उडालं माझ्या हातावर.
आणि तुम्ही विचारताय का तू फक्त बोलते व्हिडिओमध्ये येत नाही, तर मला नाही आवडत सोशल मीडियामध्ये म्हणजे स्वतःच्या व्हिडिओ काढून टाकणं.
आणि हा एक कमेंट होती का सकाळीच, मला वाटतं सकाळी, तुम्ही किती टाइम चारा देता?
हां हां.
तर आम्ही सकाळी ना आमचं आता थोड्या क्वांटिटीमध्ये भाडं आहे म्हणून ते काय म्हणजे किती एवढा एवढा पण येत नसेल त्यांना असा. ते पण आमच्याकडं फक्त सुक्या चाऱ्यामध्ये एकमेव कडबा राहिला आहे, त्याच्यामुळं मग आम्ही सकाळी थोडासा तो भरडा टाकतो. त्याच्यानंतर मग बुसकाट टाकत होते, पण बुसकाट संपलेले. गावन भरून एकदा बुसकाट टाकलं का डायरेक्ट 1-1:30ला पाणी पाजायला यायचं आणि पाणी पाजायचं, मग थोडंसं एक कडब्याची पेंडी सोडायची, तर डायरेक्ट 4 वाजता असं रुटीन होतं आमचं हे. आणि 4 वाजता तिकडनं ओला चारा आणायचा, 2 कवळे कापून, तेवढ्यामध्ये त्यांचं काफी होते.
आणि त्याच्यानंतर
मग त्याच्यानंतर काय नाही, आतमध्ये बांधायचे डायरेक्ट,
तर असं एवढा मी टाकतो.
उलट नासधूस करतात ते. आता मगाशी तू रागा रागाने गेली, एकच कवळा आणला मी.
तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान छान कमेंट करत राहा आणि तुमचे पण प्रश्न विचारत जा आणि आमची माहिती तुम्हाला आवडते की नाही नक्की सांगत जा. खूप खूप धन्यवाद.